नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात sdnews14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पळसांच्या झाडाला आला बहर. होळी म्हणजे रंगांचा उत्सव. होळी म्हणजे रंगाची उधळण करणारा आनंदाचा सोहळा. होळी हा एक पारंपरिक उत्सव आहे, परंतु वृक्षवल्ली आम्हा सोयरे ह्या ओळीप्रमाणे निसर्ग हा खरंच मानवी जीवनाचा केंद्रबिंदू आहे का? याचे उत्तम उदाहरण म्हणजे ऐन उन्हाळ्यात वर्षातून एकदा येणाऱ्या पळसांच्या झाडाला आलेला फुलांचा भर हे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अहमदपूर तालुक्यासह शिरूर ताजबंद परिसरातील पळसांच्या झाडाला आलेला बहर हे मोठ्या रंगाची उधळण घेऊन आल्याचे आपणास पाहावयास मिळते. त्या पळसांच्या झाडाकडे पाहिल्यानंतर खरोखरच आपण हे पर्यावरणपूरक व नैसर्गिक रंगाची उधळण करून हा पारंपरिक सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करूया अशी भावना निर्माण होते. Bureau report, Dharmapal Sarvade, Ahmadpur, Latur.